बहिणाबाईंना शेतात फिरायची हौस होती म्हणून सगळेच गेलो आम्ही.
पिल्या किती कॅमेऱ्यात.
पण हू म्हणून पाऊस पडायला लागला. आम्हाला भाज्यासुद्धा गोळा करायच्या होत्या. दुसऱ्या दिवशी भगिनी कोल्हापूरला रवाना होणार होत्या, त्यामुळे त्यांच्यासोबत मम्मीसाठी शेवगा आणि भांगरीची भाजी पाठवायची होती. शेवग्याच्या भाजीचा लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. शेवग्याची भाजी काढून सगळ्यांचं तरव बघत आम्ही भांगरीची भाजी काढायला गेलो. सुरेख रंग, अप्रतिम सुगंध यावरून भाजीची ओळख पटतेच पटते. इतका सुंदर सुवास असतो भाजीला की निसर्गाच्या या सुंदर कलाकृतीच्या प्रेमात पडतो आपण. या भाजीला फुले आली ना की त्यांना सुद्धा छान फिकट जांभळा रंग असतो, सुंदर दिसतात. बरं, कधीतरी शब्दात प्रेम व्यक्त कर असं म्हटल्यावर माझ्या आहोंना या अशा गोष्टी सुचतात. <laughs> शिवारातली माणसं आमच्याकडे बघायला लागलीत. भाजी घेऊन खाली वाप्यांमध्ये उतरून शिवारातल्या या चुलत सासूबाई आणि जावेशी बोलून घरी निघालो. घरी जाऊन सगळ्यात आधी फ्रेश होऊन भाज्या सॉर्टिंग केल्या. भांगरीची भाजी निवडायला घेतली. माझ्या लग्नाला सहा वर्ष झालेत. इतक्या वर्षात बहिणी पहिल्यांदा इतके दिवस राहिले आहेत. काही काळ माहेराचा आभास झाला मला. गप्पा मारत मारत एकमेकींना मदत करत भाजी शिजत घातली. ही भाजी चिरून वाफवून घ्यायची. छान हाताने चुरडेल इतकी वाफवायची. भाजी शिजेपर्यंत पोरींनी शेंगा फोडल्या, मग शेंगदाणे भाजून घेतले. भाजी सुद्धा शिजली की थंड करून भाजी पिळून घेतली. सगळे मदत करत आहेत, मग अहो कसे मागे राहतील, त्यांनी शेंगदाणे कुटून दिले. तोवर मी कांदा, लसूण, जिरं यांची फोडणी दिली आणि लाल तिखट घालून भाजी परतवून घेतली. वरून दाढीखाली येईल असा दाण्यांचा कूट घातला की झाली भाजी तयार. बरं, मी बऱ्याच पालेभाज्यांमध्ये लाल तिखट वापरते, कारण इकडे गावाकडं शेतात एकदम तिखट तिखट खायला आवडतं, त्यामुळं बरेच पालेभाज्यांमध्ये आम्ही लाल तिखट वापरतो. तुम्ही ऑप्शनल मिरच्या सुद्धा वापरू शकता. भाजीत मी लाल तिखट का वापरते याबाबत मला बऱ्याच कमेंट येतात. याची उत्तर मी माझ्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये दिली आहेत. माझे जुने व्हिडिओ सुद्धा चेकआउट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व इन्स्टा पेज फॉलो करा. बाय.